आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद. शिवाई कॉलेजचे घवघवीत यश, कुमार सागर बनसोडे प्रथम. M S B T E उन्हाळी परीक्षेत शिवाई Charitable Trust College of Pharmacy, Koregawadi येथील डी फार्मसी प्रथम व द्वितीय वर्षातील विद्यार्थ्यांनी भरीव यश संपादन केले. डी फार्मसी प्रथम वर्षाचा निकाल शंभर टक्के तर द्वितीय वर्षाचा चौऱ्याण्णव टक्के निकाल लागला. डी फार्मसी प्रथम वर्षातील कुमार सागर बनसोडे सत्याऐंशी टक्के, कुमार श्रीपाल गडमोड चौऱ्याऐंशी पॉईंट सत्तर टक्के, कुमारी पल्लवी सलगर त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के, कुमारी निकिता कदेरे ब्याऐंशी पॉईंट साठ टक्के तसेच कुमारी नेहा कदेरे ऐंशी पॉईंट वीस टक्के असे यश संपादन केले. तसेच द्वितीय वर्षातील कुमारी निकिता चव्हाण ब्याऐंशी पॉईंट अठरा टक्के, कुमारी समीना मुल्ला एक्क्याऐंशी पॉईंट एक्क्याण्णव टक्के तर कुमार सब्बा कौसर मुल्ला एक्क्याऐंशी पॉईंट शेहेचाळीस टक्के व कुमारी गायत्री पांचाळ एकोणऐंशी पॉईंट पंचावन्न टक्के व कुमारी वैभवी वाघमारे शहात्तर पॉईंट त्र्याहत्तर टक्के अस यांनी यश मिळवले. या यशाबद्दल संस्थेचे अध्यक्ष श्री बी एच बेडदुर्गे, सचिव डॉक्टर विजय बेडदुर्गे व उपाध्यक्ष प्राध्यापक अजय बेडदुर्गे यांनी सर्व विद्यार्थी व प्राध्यापकांना शुभेच्छा दिल्या. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना प्राचार्य महेश कदारे, विभाग प्रमुख प्राध्यापक संतोष जाखोटिया, प्राध्यापिका वैष्णवी फुकटे, प्राध्यापिका प्राजक्ता ननावरे व प्राध्यापिका धनश्री भुजंगे तसेच प्राध्यापिका अंकिता वडजे व प्राध्यापिका मंजुषा घवाळे तसेच प्राध्यापक ओमकार पाटील यांनी मार्गदर्शन केले. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.